नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आज सई परीच्या शाळेला सुट्टी आहे. म्हटलं चला, मला पण खूप दिवस झालं काहीतरी खावंसं वाटतंय, पाणीपुरी करावं म्हटलं दुपारी. सकाळ सकाळी का होणार नाही, आज नळाला पाणी पण येते, प्लस स्वयंपाक आणि गडबड, धुण्या भांड्याची गडबड असते आणि आधीमध्ये कोण तर कोण येत असतं, त्यामुळे सकाळी काय जमणार नाही. पण थोडीफार सकाळच्या कामामध्ये ना त्याची तयारी करून घेते. जसं की आता बटाटे शिजवायचे, जेव्हा म्हणजे चूल चालू असते, स्वयंपाक जेव्हा होतो निवांत आपलं कढईमध्ये बटाटे शेगडीवरती किंवा चुलीवरती जरी ठेवलं शिजून जातं. आणि आता भात तर शक्यतो बघा, जसं प्रेग्नन्सी राहिले तेव्हापासून मी गॅसवरतीच म्हणजे कुकरमध्येच भात करते. म्हणजे काय होते, चुलीवरची भांडे घासायला थोडासा त्रास होतो, त्यामुळं मग मी काय करते, फक्त जे काळी भांडे तेच मी वापरते चुलीवरती. आणि तसे बघायला गेलं तर तव्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो सुक्या भाजींना आणि चपाती शेंगदाणे भाजायला, त्यामुळे इतकं प्रॉब्लेम नाही. म्हटलं चला गोड पाण्याची पण सकाळीच तयार करावी. आणि दररोज एक ना एक ताटामध्ये हिरव्या भाजीचा एक अट्टहास असतो, तर आज हिरवी भाजी ना मेथीची भाजी करायची आहे. काल शेपूची भाजी केली होती आणि माझ्या हातीच्या दीदीनं दिलेली भाजी वगैरे <laughs> तीच खाल्ली, अगदी आवडीनं आवडीनं खाल्ली, इतकी मला आवडली. ते म्हणतात की स्वतःच्या हातच्यापेक्षा दुसऱ्यांच्या हातची भाजी एकदम चव अशी लागते. देवपूजा वगैरे म्हणजे सगळे आवरले, म्हटलं कुकर वगैरे लावावं, कणिक मळून घेतले आणि काल ह्यांनी मकाचं पीठ दळून आणले ना, तर चला म्हटलं पौष्टिकमध्ये एक भर घालून की आपण आज चपात्या पण करायच्या पोरींसाठी. आणि मला ह्यांना आईंना आवडत नाही बिलकुल बा मकाची भाकरी, तर मकाची भाकरी पण सकाळीच बनवा म्हणते. मकाची भाकरी आणि मेथीची भाजी वगैरे असे खायचे. आणि आमटी बघू काहीतरी करायचं, आमटीचं काय अजून ठरवलं नाही, पण जे जे मी तयार असते पटपट पटापटा आवरते. म्हणजे चुलीवरचं जे काय बनवायचं असतं ते पटकन होऊन जातं, जास्तीचा वेळ लागत नाही आणि काही नाही. आणि जास्तीचं कामाचा पण ब्लॉक करता येईना मला, तर होत पण नाही आणि करणार पण नाही, त्यामुळं चला नवीन ट्रिक मी मागच्या वेळेस सांगितलं तरी पण सांगा. शेंगदाणं, मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट केले, मसूर डाळ घेतले आणि मेथी अशी पाण्यात धुवून पाण्यातच ठेवले, जेणेकरून अगदी स्वच्छ असं मेथी धुतलं गेले. गोड पाणी आहे ना, गुळ जरा जास्तच घेतलंय, तर असंच ठेवणार आहे, बघू मेल्ट होते का कुकरमध्ये. आणि एक वाटी हे असं चिंच घेतलंय. आणि मागच्या वेळेस माझ्याकडनं खजूर नव्हतं, तर ह्यावेळेस आपण याच्यात खजूर घालणार आहे. खजूर किती, एक सात आठ बोंड घालणार आहे मी ह्याच्यामध्ये, एवढे सात आठ बोंड घालणार आहे. आणि किती अर्ध ग्लास जरी पाणी ओतलं तर बास होऊन जातं, कारण की गुळाचं पाणी होऊन जाणार आहे. आणि आताच पाणी ओतून काही फायदा नाही. जेव्हा हे चिंच अगदी व्यवस्थित रबडी अशी शिजते ना, त्यावेळेस आपण हाताने जरी एक्स्ट्रा पाणी जरी किवचलं, अगदी घट्टसर असं आपलं गोड पाणी तयार होतं. तुम्ही असं करून बघा, एकदा जर केलं ना परत परत गोड पाणी सगळं मागचाल घरात. म्हटलं भात आणि चिंचाचं पाणी लावून घ्यावं, तर चला कुकर पण लावून घेते. आणि हे पण आंघोळ करून आले, त्यांना पण देते चहा करून. त्यांनी ना गुळ फोडला, त्याच्यापेक्षा बारीक करते, बास झालं, होतंय मेल्ट.
हम्म.
ओके चलो. आपण ज्वारीची भाकरी करतो ना सेम त्याच पद्धतीचं, एवढंच की हे पीठ आहे ना एकदम पिवळं जर्द असं दिसतंय आणि याला चिकटपणा भरपूर असते आणि भाजायला पण उशीर लागते ना वाय ह्याला भाजायला, कारण की ना चिटकतं तव्याला, त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवावं लागते. चपात्या झाल्या, मग पटपट भाकरी पण आवरते लगेच चुलीवरती. जा पिल्लू आंघोळीला पटकन.
थोडा
लकी आणून दे बॉल.
नाही
कोणाकडे देते हो?
हो खाय आण आण ती, आण.
त्याला बक्षीस आहे का ते?
हा
आण बघू, आण बघू, बॉल कळते का तुला?
नाही तसं नाही, त्याला
दाखवा लागते काय? हा दे म्हणा, दे म्हणा,
मी टाकते. तसं नाहीये काय, त्याचा मूडवर आहे.
आणून दे बॉल. नाही संपलं, त्याला बाद झालं. नाही ते शेळी लांड आहे, ह्याला तर काहीच कळत नाही. चिंच खातो का आता? काय करताय?
बस.
<laughs> एकटा नाही आताच. <laughs> तुम्ही काय सांगू ना तिला बघू.
काय काय सांगितलं तुला मी?
किक मारायला लावली होती कुठं तरी होती.
हं?
हा
कुठं? थांब, गेअर गेअर आहे, गेअर कमी करायचा.
हा
इथं हिरवं लाग लाईट लागली, न्यूट्रल गेअर पुढे दाखव, पुढं मागे गेअर आहे सगळं.
हा ढकललं की आई.
ढकल. हा, दाबाय नाही तसं, हळूहळू करायचं. तू उडती काय?
हा हा
हां हां आता हे- हिरवी लाईट लागली, गिअर मध्ये नाही, गिअर मधनं पाय काढायचा, गिअर मधनं काढ पाय.
हा हा.
हं.
अहो माझी ओली आहे चप्पल.
थांब थांब, स्टार्टर नाही, स्टार्टर.
स्टार्टर शिकवा की तिला.
नाही आहे, सुरू नाहीये.
हा मग काय उपयोग तुझं गाडी शिकायचा? सगळं इथं पाय कुठे ठेवायचं शिकवा आधी.
ब्रेक आहे की, ही ब्रेक आहे, ब्रेक दाबायचा, त्याच्यावर पाय ठेवू.
पाय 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 कुठे ठेवायचा ते ना सोनू पुढे जातय, काळजी ना जरा.
गिअर टाकायचा मागे, क्लच धरायचा, क्लच वाढायचा, माग माग टाकायचं, माग माग माग.
हम्म.
आता हळूहळू सोडायचं. वाढवते काय तू?
ते जर वाढवली ना सोनू, समज तुझं चुकी तिथलं जर हात जर सुटला गाडी पुढे पडत असते, त्यामुळे उगं वाढवायचं नाही, हळू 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 सोडायचं असते मोठी.
हळूहळू वाढवायचं.
बाबा चालायला लागले ताई, बाबा चालायला.
आ उगा ते आता मागे लागले म्हणून शिकवायला लागले ते काय एवढं लवकर गाडी देते ती काय? एक
पाय हात घे, ब्रेकवर पाय द्यायचे, ब्रेक आहे खाली, बरोबर.
किंवा बक्षाना
आला की चल मागं.
हळू थोडं थोडं वडायचं, तू वडते अशी थोडं असं थोडं वडायचं, हळूहळू हळूहळू सोडायचं.
हा हा हा
हे होय तिकडे हळूहळू असं वाढवायचं.
हा आणि
लगेच पहिला घेर टाकलं लगेच दुसरं लगेच लगेच वाढायचं, लगेच दुसरं टाकायचं, परत हळूहळू सोडायचं. उचलताना जरा हळू हळू.
हा अहो का हो एक एक एक.
आता उद्या राहिलेलं राहिलेलं उद्या
अठरा वर्ष होईपर्यंत थोडं थोडं.
थोडं थोडं गाडीच्या जवळ आहे ना आता लांब सराय चला.
अयो तिथं
तुमची सायकलच बरं आहे हिरोंडा सायकल.
हम्म
अरे लकोडी
लय अवघड आहे.
चल लावायचं.
अ ऐकलं का? कि मला ये ना झालं ते. एक तर किती मुश्किल ना ते रोप आले माहितीये का, किती त्याला हे झाले
ते काय आहे ग अडकलेलं?
काटे. शंभर वेळा ते लकी तोडला असेल. एकदा वर गेलं की टेन्शन नाही त्याचं.
शंभर वेळा आलंय.
मग काय तर ते मला जमीन आहे ना.
आओ
हा आता बघा भाऊ, तुम्ही केलेलं वेगळं, मी केलेलं वेगळं.
हा
ते वरती पॅक करा आधी.
असं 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 जाऊन उकडून असायला पाहिजे.
ते एकदा वरती गेले नो टेन्शन आहे मला, वर जाईपर्यंत थोडस. ते जाय वरडायला लागले, चिंचेच पारा टाकून परू.
ए सुप्रिया बाबा बाबा बाबू ते लकीचा बेल्ट हे करायचं, जरासा हा
हम्म हम्म
हलका करायचं.
जास्त फिट्ट झालाय नाही का?
हलका होत नसतो, हलका होत नाही ते,
आवाज झालाय. अहो होतोय ना, तुम्ही पूर्ण बारीक केलं
बारीक नाही ते
मग. ए, काय करायला लागलायस?
पूर्ण पूर्ण आवळलेलं.
हम्म बघा बघू आता वर जरा पटपट जाईल तर.
ए गप ना.
दुपारचे ना अडीच वाजत आले आणि मी पोरींना सांगितलं होतं की संध्याकाळी पाणीपुरी करणार आहे, कारण की बघा मला पण आता थोडा दमवा थकवा येतो, पहिल्यासारखं एनर्जी इतकी नाही आहे. आणि जर करायला गेलं तर लगेच मग थोडीशी पंक्चर होते, त्यामुळे नको. पण दोघींना शाळा सुट्टी असल्यामुळं तर परी म्हणली मी कांदा चिरून देते, कोथिंबीर चिरून देते, सई म्हणली मी कॅमेरा धरते, पण आई ना तू पाणीपुरी करायला घे. तर म्हटलं चला, जी दुपारची जेवलेली भांडी असतात ते असंही मी गोळा करून ठेवते आणि चार वाजता घासत असते. म्हणजे सगळे दोन दोन तीन तीनदा भांडे घासण्यापेक्षा सगळे एकदाच भांडे घासावं. तर आधी कमेंटचे उत्तर देते. तर नॉर्मल म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगितले आता जेव्हापासून न्यूज दिले तेव्हापासून. तर जे नवीन असते ताई, ते मागची व्हिडिओ बघितले नसते त्यांना माहित नसते नॉर्मल डिलिव्हरी आहे का सिझर आहे. तर माझं सिझर वगैरे काही नाही, दोन्ही नॉर्मल डिलिव्हरी आहे. आणि दुसरी गोष्ट ताई, तुला बीपीचा प्रॉब्लेम असेल का बघ, खूप तुला दम भरतो, परत थायरॉइडचा त्रास असेल का बघ, खूप दम लागतो, असं बरेच कमेंट येतात माझ्या काळजीपोटी येतात. पण मला ना धड बीपीचा पण त्रास नाही, थायरॉइडचा पण त्रास नाही, पण मला शंभर टक्के जाणवतं की मला बोलताना शंभर टक्के दम भरतोय. का माहिती, जेव्हापासून प्रेग्नन्सी राहिले ना मला वाटतंय तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून जास्त जरा वाढले असं मला वाटायलंय. ते आता ह्या महिन्यात जरा जास्तच. आता मी सहज जर तुम्हाला बोलायला गेलं की लगेच दम भरतो, तर काहीच प्रॉब्लेम नाही. काहीतरी हार्मोन्स बदल वगैरे असतील किंवा थोडंसं गॅप असेल त्यामुळे थोडंसं दम भरत असेल. माझ्या काळजीसाठी सगळ्या ताई बोलले, काही हरकत नाही. तर आधी ना गोड पाणी नाही, तिखट पाण्याची तयारी करते आणि मग लागलीच गोड पाण्याची करते. जसं की बघा थोड्या मिरच्या घेणार आहे. परी म्हणली लय तिखट नको आहे, बस का सोनू एवढं तिखट म्हटलं का नाही ठसकाच लागतो.
हम्म.
आणि थोडं आलं पण घालणार आहे. आता का तयार मसाला असल्यामुळे ना पुदिन्याची गरज नाही, पण पुदिना असलेलं पण चव म्हणजे टेस्ट ऐकत नाही. तर हे एवढंच बारीक करणार आहे मी मिक्सरमध्ये. आणि आपलं ना बटाटे पण मी तुम्हाला बोलले होते ना सकाळी शिजवून ठेवलेले, तर बटाटे ना मी असं कुस्करून ठेवले जेव्हा मी कढईतनं काढलं होतं त्याच वेळेस. तर ह्याच्यामध्ये लागलीच मीठ आणि ह्याच्यामध्ये ना कांदा मिक्स करत नाही, कारण की आता कांदा मी खात नाही, परी खात नाही आणि आई खात नाही. तर ह्याच्यामध्ये आता मीठ, चाट मसाला आणि थोडंसं ना पाणीपुरी मसाला पण घालते. थोडंसं पाणीपुरी मसाला बस झालं. आणि आपलं भरपूर अशी कोथिंबीर. तर ह्याला ना परत ढवळून घेते. तर सगळे एक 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 प्रोसेस करून घेते. तर ह्याचं पण साहित्य बटाट्याचं सार जागा असेल तिथे ठेव, बटाट्याचं सारण नाही का, मग ते मी आता नंतर कुस्करते. आणि आता गोड पाण्याची तयारी,
नाही आहे.
जसं की बघा आता सगळ्या ह्याच्यामध्ये खजूर घातलं होतं आणि चिंच घातले होते. तर हे बघा नाही केलं अजून, किती छान असं शिजलं गेलेलं हे बघा, अगदी मस्त.
अजून त्याला हे नाही का केलं? तरीच म्हणलं.
तर ह्याला हाताने कुस्करल्याशिवाय अजिबात पर्याय नाही. आणि हात आपले
मला तर सांगितले करायचं आहे.
हे तसं सांगावं लागतं तुम्हाला, आता तुम्ही मला बसू देत नाही, उठू देत नाही, मग कळालं का.
नाहीतर मग
तरी पण पोरी माझ्या मागे लागले होते. आणि हे जे पल्प आहे का हे इतकं पोरी आवडीने खात्यात. हा हा काय मला पण हम्म.
इमली लागते इमली.
तर हे सगळं असं कुस्करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती गाढा पाणी झालं. पाणी मी वततानाच अर्धा ग्लास ओतले होते आणि गुळाचा खडा होता अक्षरशः. परत ह्याने थोडासा फोडला. काय झालंय
हो, अजून बघायची थोडस.
बा. तर हे आधी ना गाळून घेते, त्याशिवाय मला कुस्करायला येणार नाही. आजचं गोडं पाणी ना एकदम खास लागणार आहे, कारण की मागच्या वेळेस मी सकाळी बोलले होते अजिबात ह्याच्यामध्ये खजूर नव्हतं. तर खजुरामुळे पण नाही, घरीच पण आहे तो पाणीपुरीला. तर ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालते. पोरी म्हणते तर आई ठेव असंच, <laughs> आम्ही खाणार आहे. पण म्हटलं आता पाणीपुरीसाठी पाणी नाही तर मग काय.
तर हे पण सगळं गाळून घेते.
तुझं गोड पाणी त्या ह्याच्या दुकानापेक्षा पण छान असतं.
हम्म. है ना, चला हे पण मी गाळून घेते, सावकाश गाळावं लागतंय मला.
आपण पाहिलंय की.
हे बघा आपलं गोड पाणी एकदम मस्त, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, जसं पाहिजे तसं आहे. तुम्हाला हे जरा कण दिसत असते तर एकदम गाळून घेतलंय ना त्यामुळे हे दिसत आहेत, पण एकदम परफेक्ट छान असं आपलं गोड पाणी तयार झालेलं आहे. आणि हे पण मसाला ना बारीक करून गाळणीनं गाळून घेते. पाणी गाळून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकलं आणि आपलं पाणीपुरी मसाला तरी चांगलं मिक्स करून घेते. आणि आता सगळं जे पण जे काही गोड पाणी तिखट पाणी आहे का ह्या आणखीन ह्याला ढवळते आणि हे दोन्ही पण फ्रीजमध्ये ठेवून टाकते. आणि आपलं बटाटा पण करून कुस्करून घेतला मी. रेडीमेड आपल्या पुऱ्या तळायच्या आहेत. आणि शेव होती, शेव कशी होती घरातली खराब, म्हणजे खराब म्हणजे थोडंसं ऑइली वास मारायला त्यामुळे नकोच म्हटलं. आणि पटापट हम्म कडू कडू लागायला पटापट ना पुऱ्या आपल्या तळून घेते.
आणि कडू कडू लागायला एक्सपायर झालं.
हा तरी पण बघू उद्या जाणार आहे मी पैंजण कट करायला, माझं काय काम पण आहे.
दिसलंय पण छान की नाही. माझ्या ह्याच्या पाहिजेत मला, चल.
है ना, तेल तापलंय का ग?
हा.
चला तेल तापलेस तर मी तर बसले होते निवांत. सावकाश सावकाश, एक एक घे, एक एक घे, काय गडबड नाही.
हो ग हो.
मी देते कांदा तुला.
आभाळ आलंय काय ग?
आज लय आबाळ आले, कसं तरी वाटायला लागले मग कर्म ना मग.
अरे अरे
अरे अरे सावकाश सावकाश भरले.
मळ्यात जावं का?
अरे अरे इकडे तरी पुढते.
आ
मळ्यात जावं का म्हणजे झोपली तर.
मळ्याला कुठे जाते आता आई, पाऊस बिऊस येईल.
आणि
चलो एक एक जण फोडा.
सहा सहा टाक. असं काही काही तुझं.
आज पोरे तयार करणार आहे ते बघू. सगळ्या सगळ्यांच्या ताटात सगळे फोडून घ्या दे. अहो उठा की
ए ठीक आहे.
तरी काय ग ते
या आईना पहिलं तुम्ही लागताय.
झोपलेले.
संध्याकाळी करा म्हणलेलं पोरी बसू दे नाही त्या की.
हा?
हा.
संध्याकाळी करावं म्हणलं होतं वा.
परी ग, पोरी नाही.
मग परी म्हटल्यावर मग पहिलं बाईट तू कसं खाल्ली सांगा ते.
तू आता केलंय म्हणल्यावर खाणारच.
खाऊ वाटते ना
झोपले.
सगळ्या सगळ्यांना तयार करा सगळ्यांना.
असं का झालं हे पीच?
काय त्याला काय फोड ते दे मला पिचको.
कसं झालंय गोड पाणी? नेहमीपेक्षा थिक पण झालंय आणि जरा चवीला पण असणार आहे. तू पण सांग परे, तू पण बाईट घे, मग आपण सगळे तयार करू खाऊया. लागलंय कुठं कुठं बारीक बारीक.
हम्म.
कसं झालंय?
आई आले की मदत कर.
मोबाईलवर सांगितलं पावसात फिरले म्हणून.
मदत करते की. कसं झालंय? छान.
खूप छान गोड पाणी तर खूप छान झालं.
चला चला ते ताट दे परू, पटपट पट मी बटाटे भरून देते.
ती ह्या ह्याच्यात.
आवा आई, कधी पण पाऊस पडाले, कधी पण काय व्हायले आले बाबा आल्याशिवाय त्यात पाणीच टाकायचं नाही.
आई, बाबांना बोलव, कारण पाणी भरल्यावर परत ते हे व्हायच्या आधी टाकायचं. मग तेच की, मग त्याच्यासाठी बटाटे भरून झाले ना.
होल पाडले तो
पण पळी घ्यायची नाही ह्याला.
आजीला पळी हाय की. चला आता आम्ही पटापट पोरी तर ते भरताय सुद्धा आणि खाताय सुद्धा दोघे सुद्धा. तर मी भरून देते आता बटाटे सगळे. आणि पोरी कोण गोड पाणी कोण तिखट पाणी, आणि पाणी पण जबरदस्त झालंय बोलतात दोघंही. तर चला आता आम्ही पाणीपुरी खाऊन घेतो छान. आजीबाईला दे पहिला, आजीबाईला. झालं का चालू का? हे अंगावर येईल की चालू केले बोर.
परी अजून करायची.
तिथलं कॉक बंद केलं की नाही काय माहिती. तर पाईप आपला खूप असं जुनं झाला होता. काय रे देवा, मला आतलं झाडून पहिलं इथं यावं लागणार आहे. हे काय परी ग, परी इकडे आण, हे आण द्या इकडं. असं गार्डन क्लीन करायचं अजून पुरतंय.
पुरते आता पूर्ण पण.
ए वडावडी करू नका बरा, माझं होस तर द्या. चोनू शक्यतो बुडातच घाल बाई, नाही जोडाजोडी लागत, असंच पाहिजे हो, पटकन उरकतंय. आणि आपल्या आईने बघा मोगऱ्या झाड काढून टाकले, मी लग्नावर नाही असतो. काय घालतेस आता फुलं? हा काय बाई शी.
दरवेळेस.
हा आणि माझं ना पुरी आपलं पांघरून बिंगरून घेऊन अभ्यास कर ही कर करतात. हे सगळं मला आवरायचं आहे आणि इथलं आवरायचं चालू आहे. हे बघा इथं झाडू आणून टाकले, इथलं सगळं आवरले, सगळी भांडी क्लीन, किचन क्लीन वगैरे सगळं केलं. भरपूर अशी भांडी होती, ते थोडी भांडी ठेवली, खूप भांडी आज. हे एक बरं झालं, संध्याकाळचा पाणीपुरीचा बेत होता, दुपारीच केला आणि त्या मानानं मला लईच बरं वाटलं. कारण सांगते, लवकर पाणीपुरी खाऊन झालं आणि सगळ्यांचे चहा पाणी केलं. लई नाही चार वाजले होते, चारला भांडी झाडून गार्डनमध्ये साफसफाई, सई परी दोघेही मदत करत होत्या, आई पाणी घालत होत्या. आणि घरी इतकी परत माणसं आले ना, बायका पण तेवढेच, किमान एक सात आठ जणी तर होते बघा सगळेजण मिळून. आणि बैठक बसली होती घरात. कशासाठी बैठक बसली होती हे तुम्हाला सांगते. चांगली बैठक मला वाटतं बघा संध्याकाळच्या साडेसात आठ पर्यंत बैठक बसलेली होती. मग काय शक्य झालं असतं, पोरी रडल्याच असत्या. असं इतक्या मागे लागलो त्यांना सईपरी की कधी करायचं पाणीपुरी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात.